मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर, तुम्ही बघू शकता की तूर प्रचंड प्रमाणात तुरीची आवक आहे आणि भाव साधारणतः सात हजार ते सात हजार पाचशे. आता इकडे चौऱ्याहत्तर म्हणजे सात हजार चारशेनी हा गंज गेला. त्याचबरोबर आजूबाजूचे गंज एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, साडेचौऱ्याहत्तर अशा प्रमाणात गेले आणि हळूहळू आता आवक मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे तुरीचे भाव अजून कमी होतील अशी शक्यता आहे. कारण आपल्यालाही माहिती आहे की कास्तकाराचा, शेतकऱ्याचा जेव्हा माल मार्केटमध्ये येतो तेव्हा भाव पडतात. त्याला कारणे भरपूर असतात. कधीकधी व्यापारी भाव पाडतात आणि कधीकधी आवक जास्त असल्याकारणाने भाव पडतात. आता तुम्ही बघू शकता की सुपर तूर आहे, तरीही याला सात हजार तीनशे चारशे हाच भाव आहे. मागील वर्षी आपल्याला माहिती आहे की तेरा हजारापर्यंत तूर गेली होती आणि यावर्षी सात साडेसात हजार याच्यावरती तूर जात नाही आहे. शेतकरी पिकवतो परंतु त्याच्या मालाला मातीमोल भाव, त्याचबरोबर त्यांना अपुऱ्या सुविधा याचा सामना करा करावा लागतो. सकाळपासून शेतकरी आलेत आणि साधारणतः तीन अडीच तीन वाजता त्यांचा नंबर लागतो. खूप भीषण परिस्थिती आहे. या सगळ्या भीषण परिस्थितीत कसं तग धरून राहावं हे शेतकऱ्याला आता कळेनासं झालं आहे. ही अवस्था कधी बदलेल बदलेल कुणास ठाऊक. आता हा फेब्रुवारीचा दुसरा हप्ता चालू आहे, तरीही बाजार काही वाढत नाही आहे. सात हजार ते सात हजार पाचशे ह्या रेंजमध्येच तुरीचे भाव अडकले आहे. तुम्ही बघू शकता की मोठमोठे गंज शेतकऱ्यांनी केलेत, परंतु त्यांना भाव नाहीत.